नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईत 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या वेळी मतदानाचा टक्का घसरण्याची खूप दाट शक्यता आहे. याचं कारण असं की लाखो लोक मुंबईतनं आपल्या गावी गेले, मतदारांनी गावाची वाट धरली आहे आणि त्यामुळे 20 मे रोजी सोमवार आहे आणि सोमवारच्या या दिवशी मतदानाचा टक्का मात्र घसरू शकतो. याचं कारण असं आहे की मुंबईतनं वेगवेगळ्या एसटीच्या केंद्रावरून, डेपोवरून वेगवेगळ्या भागामध्ये, खास करून कोकण आणि पश्चिम Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात चाकरमानी मुंबई हा निघून गेलाय. याचा धोका असा आहे की मुंबईमध्ये मतदान करताना ज्या भागामध्ये राजकीय पक्षांनी प्रचार केला, मात्र त्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी त्यांना आणि निवडणूक आयोगाला म्हणजेच मुंबईतल्या निवडणूक अधिकाऱ्यांना खूप मोठी कसरत करावी लागणार आहे. यासाठी त्यांनी जनजागरण केलं. अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, विद्यार्थी, कलाकारांकडून सुद्धा जनप्रबोधन केलं, पथनाट्य सादर केली, जेणेकरून मुंबईतले मतदार हे जास्तीत जास्त संख्येनं मतदान केंद्रावर पोहोचतील आणि आपल्या मनाप्रमाणे आपल्या उमेदवाराला मतदान करतील. पण यावेळी मात्र एक मोठी बातमी आली आणि या बातमीचा धसका मात्र राजकीय पक्षांनी, नेत्यांनी, उमेदवारांनी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी सुद्धा घेतलाय. जितके जास्त प्रयत्न निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदारांसाठी केलेले आहेत तेवढेच ते प्रयत्न निष्फळ ठरण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. नेमकं काय होतंय मुंबईत मी तुम्हाला समजावून सांगतोय. आता लाखो मतदारांनी गावाची वाट धरली, कारण सुट्ट्या आहेत, मुलांना शाळांच्या सुट्ट्या असल्यामुळे पालक त्यांच्यासोबत गावी जातात आणि मुंबईतून बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. एसटी बसेसचा वापर करतात, स्लीपर एसीचा वापर करतात आणि मोठ्या प्रमाणात ट्रेनचा सुद्धा वापर केला जातो. आणि यात Maharashtra च्या बाहेर राहणारे जे काही मुंबईकर आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात उन्हाळी विशेष गाड्यांचा फायदा घेत आपापल्या राज्यात सुद्धा पोहोचले आहेत. असं नव्हे की ते आगामी काळात मुंबईच्या बाहेर जाणार आहेत. लाखो मतदारांनी आधीच आपल्या गावाची वाट धरली आहे. त्यामुळे राजकीय पक्षांसमोर हे प्रचंड मोठं आव्हान यावेळी असणार आहे.
मतदानाची पूर्वीची टक्केवारी कायम राखण्याचं आव्हान सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीत निर्माण झालंय. म्हणजे मतदानाचा टक्का दर निवडणुकीमध्ये वाढवण्याचे प्रयत्न हे केले जातात आणि म्हणून या राजकीय पक्षांसमोर एक मोठं आव्हान यासाठी निर्माण झालंय की पूर्वीची मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघातली टक्केवारी ही कायम ठेवायची आहे, वाढवण्याचं सोडा, पण जी टक्केवारी त्यांची पूर्वीची होती 2019ची ती सुद्धा जर कायम ठेवली तर तो एक मोठा दिलासा निवडणूक अधिकाऱ्यांसमोर असेल. मी आता तुम्हाला समजावून सांगतो की मुंबईचं हे गणित कसं आहे. आता मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे दोन भाग पडतात. मुंबई शहरामध्ये 24,53,748 मतदारांची नोंदणी झाली आहे. उपनगरामध्ये 74,11,586 मतदारांची नोंदणी झाली. या मतदारांच्या आधारेच वेगवेगळ्या राजकीय पक्षांना आपली गणितं मांडली, ती सारी गणितं विस्कटून जाण्याची शक्यता जास्त वाटते. आता कोकण आणि पश्चिम Maharashtra त जाणाऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, कारण महिलांना 50% आरक्षण दिलं गेलंय एसटी मध्ये. त्यामुळे जाणाऱ्यांच्या संख्येमध्ये जर एसटी बस डेपोचा जर आपण आढावा घेतला तर या महिलांची संख्या जास्त आहे, कारण त्यांना एसटीच्या तिकिटामध्ये 50% सवलत दिली गेलेली, आरक्षण दिलेली आहे. त्यामुळे या आरक्षणाचा पुरेपूर फायदा उठवत महिलांनी आपल्या गावी जाणं पसंत केलं आहे. आता यासाठी वेगवेगळे जे लोकेशन्स आहेत, एसटीचे डेपो आहेत मुंबईमध्ये, ते पाहूया. एक तर मुंबई सेंट्रल, परळ, दादर, कुर्ला, नेहरू नगर आणि बोरिवली, म्हणजे 1, 2, 3, 4, 5 आणि 6 या 6 एसटी डेपो मधनं दररोज 500 गाड्या सोडल्या जातात. बरं, या 500 गाड्या कुठे जातात त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की मतदान त्यांचं मुंबईतलं कसं घडणार आहे. एक तर सोलापूर, सातारा, कराड, कोल्हापूर, पुणे, नगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नाशिक या भागामध्ये जाणाऱ्यांची संख्या ही सर्वात जास्त आहे. बरं, या गावात सुद्धा त्यांचं मतदान असू शकतं, पण तुम्ही जर 15-20 वर्ष जर या शहरात महानगरात राहत असेल तर अर्थात तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेटची गरज भासते. आणि बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्यासाठी voter card, Aadhaar card, PAN card इतर गोष्टींची सुद्धा खूप गरज असते. आणि या सगळ्याच कार्डाची उपलब्धता जर नसेल तर तुमचं अनेक ठिकाणी काम हे थांबू शकतं. आणि त्यामुळे त्यांचा प्रयत्न असा असतो की इथलं मतदानाचं कार्ड आपण तयार करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला अनेक गोष्टींचा फायदा होऊ शकतो. पण त्याचा विचार न करता सोलापूर, सातारा, कराड, कोल्हापूर, पुणे, नगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक या भागामध्ये जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. ही एसटी बस मधनं प्रवास करणाऱ्यांची संख्या आहे. आता आपण पाहूया की लक्झरी बसेसचा सुद्धा उपयोग हा मुंबईकर करत असतात. एसी स्लीपर गाड्या आपण ज्याला म्हणतो. बरं, या गाड्यांचं दररोजचं बुकिंग हे 1200 गाड्यांचं असतं, म्हणजे इतर वेळी. पण या उन्हाळ्याच्या काळामध्ये 1800 गाड्यांचं बुकिंग हे केलं गेलेलं आहे. ही अधिकृत माहिती आहे या लक्झरी वाहतूक सेवा संघटनेकडून आलेली. म्हणजे 1200 गाड्या इतर वेळी बुक होतात, पण 1800 गाड्या बुक झालेल्या आहेत. बरं, या आहे की पश्चिम Maharashtra, मराठवाडा, कोकण, उत्तर Maharashtra त या लक्झरी बसेसचा प्रवास होत असतो. इतकंच नव्हे, आणखी तुम्हाला चक्रावून टाकणारी यातली एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे गुजरात, MP, Rajasthan, Karnataka, Telangana या 4 राज्यात सुद्धा मुंबईतल्या लोकांची संख्या जाणाऱ्यांची खूप जास्त आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की मतदानासाठी मुंबईत थांबवून ठेवण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांना, राजकीय पक्षांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना किती मोठी कसरत करावी लागणार आहे. तरी सुद्धा आताच दररोज 1800 ज्या बसेस मुंबईतनं वेगवेगळ्या ठिकाणाहून सुटतात त्या गेलेल्या आहेत, त्या जाण्याचा ओघ अजूनही कायम आहे. कारण 15 मार्च नंतर साधारणतः सुट्ट्या लागत असतात आणि या सुट्ट्यांचा पुरेपूर फायदा हा घेतला आहे. भलेही लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करतोय, मतदानाचे 2 टप्पे हे पूर्ण झाले आणि शेवटचा टप्पा हा मुंबईतला राहणार आहे. बरं, आता मी ST बस बद्दल सांगितलं, स्लीपर गाड्यांबद्दल सांगितलं. मुंबईतनं मोठ्या प्रमाणात बाहेरच्या राज्यात, शहरामध्ये रेल्वेच्या गाड्याही सुटत असतात आणि या उन्हाळी विशेष गाड्या आहेत. 800 गाड्या या उन्हाळी विशेष गाड्या म्हणून आणि त्याचा वापर लोक करतायत. उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल आणि ओडिशा या 5 राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक या उन्हाळी विशेष रेल्वे गाड्याचा वापर करत आपापल्या राज्यात, आपापल्या गावी सुद्धा पोहोचले आहेत. बरं, 20 मे रोजी सोमवारचा दिवस येतो. शनिवार, रविवार आणि सोमवार असे 3 दिवस पकडून सुद्धा पिकनिकचं सुद्धा नियोजन हे मुंबईकरांनी केलेलं आहे आणि तो सुद्धा मतदानासाठी एक मोठा धोका आहे. बरं, निवडणूक आयोगाकडून सातत्यानं जनजागृती केली जाते, पण त्याचा मतदानावर मात्र खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. आता मुंबईमध्ये 2019 साली किती टक्के मतदान झालं? 6 लोकसभा मतदारसंघ आहेत. दक्षिण मुंबईमध्ये 51.59% मतदान झालं, तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये 55.40% मतदान झालं. उत्तर मध्य मुंबईमध्ये 53.68% मतदान झालं, तर उत्तर पश्चिम मुंबईमध्ये 54.31% मतदान झालेलं आहे. उत्तर मुंबईमध्ये 09 मतदान झालं, इतके टक्के मतदान. तर उत्तर पूर्व मुंबईमध्ये 57.23% मतदान झालेलं आहे. म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या 6 लोकसभा मतदारसंघामध्ये उत्तर मुंबईमध्ये सर्वात जास्त मतदान झाले. आता उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगडमध्ये जाणाऱ्यांची संख्या कुठलीही मुंबईतच लोक राहतात, पण खास करून दिवाळीच्या सुट्ट्यात, गणपतीला आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यात हे लोक आपल्या गावी आवर्जून जातात आणि ते केवळ 4 आणि 5 दिवसांसाठी, आठवड्याभरासाठी जात नाही. मुलांची शाळा जेव्हा सुरू होणार असते त्या अगोदरच हे पालक आपल्या गावी पोहोचतात आणि वर्षातून त्यांची ही अत्यंत मोठी सुट्टी असते. त्यामुळे लाखोच्या संख्येमध्ये उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, ओडिशामध्ये राहणारे मूळ तिथले निवासी हे मुंबईतनं निघून गेलेले आहेत. ओडिशा आणि पश्चिम बंगाल मधले मोठ्या प्रमाणात सोने आणि दागिन्याचं काम करणारे कारागीर मुंबईमध्ये काम करतात. गुजरातमध्ये सुद्धा काम करणारे अनेक लोक हे मुंबईमध्ये राहतात. आणि जे चाकरमानी मुंबईकर आहेत त्यांचा ओढा आपल्या कोकणात जाण्याचा यासाठी आहे, कारण कोकणामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या मुलांसोबत ते सुट्टीचा आनंद घेतात. या सगळ्या ठळक बाबी पाहिल्या की ज्या मतदानासाठी या मतदानासमोर हे मोठं आव्हान आपल्याला आहे. मतदान करताना उन्हाळ्याचा सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. उन्हाचे चटके 2 टप्प्यामध्ये आपण Maharashtra मध्ये पाहिले आणि म्हणून विदर्भामध्ये 2 टप्प्यात मतदान झालं आणि मराठवाड्यामध्ये 3 मतदारसंघामध्ये मतदान झालं. यावेळी मतदानाचा टक्का हा घसरताना आपण यावेळी पाहिलेला आहे. उष्ण उन्हाचे तडाखे बसतायत. विदर्भातलं ऊन आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि हे केवळ ऊन मराठवाड्यात, पश्चिम म्हणजे विदर्भातच नाही, पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये तर या उन्हाच्या झळा मुंबईकरांना सुद्धा सोसाव्या लागतायत, कारण अचानकपणे मुंबईतला उन्हाचा पारा हा वाढलेला आहे आणि त्यामुळे या उन्हापासून बचाव करण्यासाठी सुद्धा लोक आपापल्या गावी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण आमचं यापेक्षा सुद्धा वेगळं सांगणं आहे लोकांना, मतदार राजांना, की तुम्ही लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना आपलं मतदानाचं कर्तव्य मात्र बजावलं गेलं पाहिजे. तुम्ही या मुंबईत नसाल तर त्याचा फटका हा वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या उमेदवारांना बसेल. निवडणूक अधिकाऱ्यांनी जी काही मोठी तयारी तुमच्यासाठी करून ठेवलेली आहे मतदानासाठी, तिचाही काही उपयोग होणार नाही आणि त्यामुळे तुमचं हे राष्ट्रीय कर्तव्य असं समजून वर्षातनं तुम्हाला दोनदाच मतदान करायचं असतं, लोकसभेत आणि विधानसभेच्या निवडणुकीत. त्यामुळे तुम्ही आवर्जून मतदान करा, 4 कामं आपली बाजूला ठेवा, पिकनिकचं अजिबात त्या दिवशी नियोजन करू नका आणि मतदानाचं हे राष्ट्रीय कर्तव्य तुम्ही पार पाडा, ही आमची आग्रहाची विनंती आहे आणि तुम्हा सगळ्यांना आवाहन सुद्धा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला?
तो आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra digital news channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.